द्यायला लागलो तर कसं काय करायचं?
इकडे आप्पा आप्पा इकडे दाखवा, आप्पा इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे बट्ट्या दाखवा.
आपा दावा जरा ते आपा आपा दावा दावा ती जरा आपा. बटव्यातून ती ह्याच्यात बघा एक किलोचा काटा.
नाही थांबा जरा, थांबा, जरा एक मिनिट.
थांबा हो, थांबा की.
हा दगड घेऊ नका हो. थांबा, आमची वजनात घोळ व्हायला लागलाय.
थांबा, तुमचं काय झालं बघू.
हा
काय झालं बघू.
आ, खिशात कशाला घालायला लागला सांगा की मला.
खिशात आहो, इथं चोरी बघायला खिशात काय काय आम्ही येडा बिडा आहो म्हणजे आ- असला असते का होय? ती ती दोंड दाखवतो मी.
हमरे बंद करते.
ते बंद कर म्हणजे काय?
बरं मी देतो.
मालक बिलक काय?
अहो मला काय केलं तरी बघू द्या हो.
ते कुठे गेले ते? हे नसते ते. ए माधवा, मला घालाच ना, मला घरला न्यायचं.
कोण कोणी उतरली गाडी? काय झाली मला नीट शिस्तीत सांगा.
ह्यांच्या खिशात दगड आहेत.
अहो असू द्या.
अहो का ह्यात दगड एक एक किलोची घालून चेन घालून तो का चेन त्यांच्या खिशात आहे, दगड त्यांच्या खिशात आहे.
अहो दोन मिनिट थांबा, मी विचारतो काय झाले हे तर विचार.
हा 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 त्या बोलवा, आम्हाला बोलवा.
कशाला कशाला घेतलं होतं, काय घेतलं होतं?
आम्हाला बोलवा.
काहीच नाही, त्यानं काय केलंय आधी वजन केलंय, आज जाऊन ठेवून आले. अहो हा हे ना उभा राहा, ह्यानं पट म्हणा काटा स्विच ऑफ
परत मी म्हणलं काटा बंद करू नका, तुम्ही उभा राहा. मला शेक आला.
बर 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 असू द्या असू द्या असू द्या, मला विचारू द्या काय झालं.
केलाय. दोन दोन किलोचे जर श्रीकांत आम्ही विश्वासावर येतो.
अहो दोन मिनिट थांबा, अहो दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, मला काय झालं, कशामुळे केलंय, काय झालं हे तर मला बघू.
हा हा हा
अहो थांबा
अरे तू आहे सामने काय मग आहे ठेप.
हा त्याला बोलवा की.
अहो थांबा, मला विचार द्या की म्हणतो. थांबा, काय झालं मला सगळं विचारल्याशिवाय मला दोन मिनिट.
हा, ते विचारा विचारा हा, विचारा विचारा श्रीकांत, तुम्ही विचारा. हे आम्हाला तर चुकीच आहे असलं.
अहो मी मला विचारू द्या काय झाले, तुम्ही गोंधळ घातला तर करायचं.
मी तरी म्हणलं आम्ही एवढं विश्वासान तुमच्याकडे येतो म्हणजे जो काय काय आयला न्यूज हे ते दगड घेऊन चालले, ते दगड घेऊन चालले बाबा, ते दगड. होय होय
अहो दगड काय अहो काय झाले म्हणजे मला आमचा
अरे काय झाले? अरे
अहो सालभर कष्ट करून आणतो आम्ही हो.
जाऊ द्या हो.
अरे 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 बोल.
हा
अहो तसं नाही, अहो कष्ट करतो
अरे
त्याने दगड दगड खिशात घेऊन गेले ते.
त्यामुळे तर तुम्ही असं करल्यावर आम्ही कसं करायचं?
अय माधवा, आपा कुठं आहे ना तुमचा तो?
अरे मी काय म्हणतो, मला काय झालं? अरे मी इथं नव्हतो, मला काय झालं विचार.
हा हे हे आहे कुठं आहे तर
अहो मी थांबा, आता पोराला बोलवायला गेलाय.
अय ए माधवा, अय, चला ए, चल गाडीत भरून चल, काय गरज नाही माल चल.
नाही थांब, श्रीकांतला बोलू. जा, जा, थांब आपण श्रीकांतला बोलू.
पैसे बिशे कशाला?
मला विचारू द्या काय झालं.
अहो हो का, हो का, अहो मला माल एकाच नाही विषय संपला.
जेने अरे अरे बोल. अरे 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 अरे
हे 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 थांब, आबे आबे थांब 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 जरा जरा
असलाच नाही कुठं.
अरे मी
अहो चोरी
त्याला
मी होतो की
तुम्ही त्याला पाठवून देता का?
का मालक आले आता बोलू आपण.
कुणी पाठवून दिले? मी होतो का इथं?
अहो तो मग ते त्याने जाऊन का बरं दिलं त्याला?
अरे कुणाला
त्याला
ह्यांना ह्यांना
कुणाला जाऊन का दिलं?
त्या आम्हाला ला, आम्हाला ला.
ह्यांना आता ह्या
अरे तरी नाही केलं, जेणे केलं त्याला बोलवायला लागलोय
मग त्यांनी
अहो
ना मी.
खिशात आमचे दगड घालून घेऊन गेला.
मग दोंड कशाला नेलं तुम्ही? त्यानं केलं त्याला.
अहो थांबा, मी विचारतो विचारतो मला काय केलं. हे यार का गालो करायला लागले?
काय असं नाही करायचं. आम्ही तुमच्यावर विश्वास आहे आमचा तुमच्यावर.
कुठे गेला होते?
ते हमाला बोलवा त्यानं.
हा, मग अहो त्यालाच बोलावं पाठवले. मग काय झालं तुम्हाला सांगा एक शिस्तीत.
ऐका ऐका ऐका, त्याने काय केलं, एक किलोचा दगड आहे हो, आणि दोन किलोची चेन अशी गुंडाळून त्या बटव्यामध्ये.
बर.
हो, तुम्हाला फोटो दाखवतो माझ्याजवळ माझ्याजवळ फोटो काढले तुम्ही.
दाखवा बरं, मी विचारतो कशामुळे तुम्ही झकमारी केली बोल पण.
हां हां तुम्ही हां हां.